BHOKAR येथील सावरगाव मेट हर घर नळ योजनेचे काम पाहण्यासाठी आलेल्या गटविकास अधिकारी माधव केंद्रे, डिप्टी इंजिनियर नागडे साहेब व गुप्तेदार सावरगाव मेट येथे उपस्थित राहून हर घर नळ योजनेचे उपसरपंच व सरपंच गावकऱ्यांना न कळवता गावाचा सर्वे करण्यात आले. एकूण गावचा सर्वे आहे 39 3991 मीटरचे काम आहे, तरी 2339 मीटर काम झाले आहे. 1650 अपूर्ण काम आहे, तरी गावकऱ्यांनी पूर्ण काम करा असा बहिष्कार टाकण्यात आला आहे. तरी शासकीय अधिकारी एवढेच काम आहे तुमच्या गावचे, बाकीच्या कामाची मंजुरी नाही असे सांगून दादागिरीने काम करू लागले होते. तरी गावकऱ्यांनी या कामावर बहिष्कार टाकला.
काम करायला तुम्ही बोला काय त्यामध्ये?
हा, मी बोलणार, मी निघून बी चाललो.
आम्ही बोलायला
म्हणजे मला पेरणी चालू आहे.
आमचं 100% आता काम झालं रोडचं, पैसे उचलून गेला बिला सगळे.
आता घेणाऱ्याला गेला असेल तर आम्हाला म्हणून काय उपयोग त्याचा?
आता तुम्हाला कसं माहित राही ना साहेब, तुम्हाला कसं माहित राही ना? बीडीओ साहेबाला माहित राही ना?
तुम्ही नाही?
अरे बाबा, मी
हो साहेब, माहित राही ना?
पूर्ण राहिला.
हो, दाखवतो मी काम. चला.
चला.
बिल जर उचलला असेल
चला, ते बिल उचललं काय केलं? आमचं काम झालं काय गावचं?
तुम्ही तिथं बघा, चला.
कसं मेन सोडते का?
कसं होईना हो काम?
मेन सोडते का?
नाही, नाही, चला की.
दाखवा की.
बरं, काका, इकडे करा कॅमेरा.
अगोदर.
हा, इकडे करा. तुम्ही काय शिकले?
नाही हो, इकडे या.
हा?
खाऊन बसला सगळे.
तुम्ही काय शिकले? गावासाठी पाणी पुरवठ्याचं
आता झाले का आमची कामं सगळे? केलंच काय?
मेन रोड
जास्त शिकलेलो मालक.
काय होतं?
पद्धत आहे का?
फोन कुठे बोलायचं, कान मारायचा.
कोणाला काय बोलायला काय आहे की नाही?
काय बी करायचं नाही. आम्हाला पाहिजे नका, आम्हाला काय नका, आम्हाला काय बी नका.
तुम्हाला आपलं हे असं गोंधळ करून काम बंद करायचं नाही, काही करायचं नाही का?
काय करायचं?
सोबत येणार त्यांना दोन भांडे मी देत नाही आणि वाद आज सुरू झाला.
आता भलंच करणार आहे.
काही जरी केला होते, असंच होते.
असं व्हायला
कारण
प्रत्येकाच्या घरी जर नळ आला असता तर झालं असतं का?
असं होईना हो. असं कुठं होत असते का?
नळ काम संपलं का आपलं?
100 गाव पण कमी होणार आहे का?
काम संपलं का? 10 पैकी 10 घरात जर नळ आला असला तर वाद झाला असता का?
अहो, एक घर
आता आहे का?
त्याला वेळ द्यावाच लागेल तुम्हाला. बघा, 100 घरं झाले, तुम्ही 90 केले, 10ला जोडायला वेळ द्यावा लागेल की नाही? मग 100 जोडल्यावर
हो, ते जोडूनच हे करा की मग.
हे बघा, हे काम
नाही नाही नाही, साहेब, ते काम करून हे काम करा. हा.
हे एका दिवसामध्ये होणार नाही.
हो ना, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
आता आम्ही काय तुमच्या इथं येऊन तुम्हाला म्हणजे काय?
आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आता पाण्याची टंचाई तेवढं जाणवलं, कारण का तोपर्यंत पूर्ण काम करून घ्या, नंतर करू घ्या की मग. आता पाण्याची टंचाई सगळ्याच्या घरी समजा बोर आहे, विहिरीला.
नाही हो, बोर नाही.
तुम्हाला सगळे पाईपलाईन कंप्लीट करून देता आम्ही.
एक मिनिट आहे.
हो, कंप्लीट.
लोकांचे म्हणणं आहे.
तुमच्या सहितच ना.
होय, हो.
म्हणजे सगळे लोक.
मी गावचाच ना.
मत कुणाचं एकाचं नाव लागेल प्रत्येक जण हेच म्हणणार नाही.
एवढं ते की थोडं टाइम द्यावं लागते, टाइम द्यावं लागते, टाइम लागते थोडं.
ए बालू, 100 लोकांना एकदाच पुरवठा करणं होणार आहे.
पळून जाणार नाही.
चार दोन लोक
मी काढून गेलो थोडं पुढे इकडून टाकून द्या.
ही सगळीकडे ओरडत.
मग आता तुम्ही साहेबांना कसं बोलायला? तिथली नाली काढायचं काम जबाबदारी माझी आहे, मला सगळे सांगा ना तुम्ही. आज साहेब गावात आल्या, तुम्ही
पाईपलाईन जेव्हा केले तेव्हा पाईप.
AS news महाराष्ट्राकरिता BHOKAR येथून प्रतिनिधी साईनाथ बंडोड.